नमस्कार. शिवसेनेला रायगडमध्ये भाजपाचा दे धक्का, शिंदेंचा शिल्लेदार फोडला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात महायुतीचे सरकार आलं असलं तरी अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांची मने अजूनही जुळलेली दिसत नाहीयेत. याचंच एक उत्तम उदाहरण रायगड जिल्ह्यात पाहावयास मिळालं. येथे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Congress ajit pawar गटात अजिबात जमत नाही. तटकरेंना टार्गेट करण्याची संधी शिवसेना शिंदे गट सोडत नाही. एकीकडे शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादीचं पटत नसताना दुसरीकडे जिल्ह्यात भाजपाने आता शिवसेनेला जोरदार दणका दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. रायगड जिल्ह्यात भाजपाने आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार धक्का दिला आहे. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. त्यानंतर त्यांना आपल्याकडे ओढण्यात भाजप यशस्वी झाला आहे. प्रकाश देसाई यांनी पाली येथील भाजपाच्या मेळाव्यात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशाने भाजपाची जिल्ह्यातील ताकद नक्कीच वाढणार आहे. शिवाय हा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी भाजपाचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये नेहमी धुसफूस पाहावयास मिळाली आहे. आधी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद होता. त्यात आता भाजपने शिवसेनाच्या नेत्याला पक्षात घेतले. त्यामुळे जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यामुळे त्यांची परतफेड कशी करायची याची रणनीती आता आखली जात आहे. शिवसेनेचे जिल्ह्यात 3 आमदार आहे. शिवाय भरत गोगावले हे मंत्री देखील आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.